एकत्र आणलं आणि तिथं मग मुक्ताईचं समाधीस्थान म्हणजे. आणि 1934 सालामध्ये बघा, संशोधन केल्यानंतर 1934 सालामध्ये अधिक मास आला होता आणि त्या अधिक मासामध्ये गुरुनाम गुरुवर्य मामासाहेब महाराज असतील, मारुती बाबा गुरव असतील, लक्ष्मण महाराज इगतपुरीकर असतील, तुकाराम महाराज खेडलेकर असतील, आपले गुरुवर्यच होऊन गेले. हे सर्व संत मंडळींनी तिथं अधिक मासामध्ये एक महिना सप्ताह केला महाराज, एक महिना सप्ताह केला. आणि त्यावेळेस गुरुवर्य मामासाहेबांनी आणि गुरुवर्य बंकटस्वामी महाराजांनी जाहीर करून दिलं की हे जे स्थान आहे मेहुणचं स्थान, इथं मुक्ताबाई गुप्त झाले, हे त्यांनी जाहीर केलं, त्यांनी जाहीर केलं. मी माफी मागून एक बोलतो महाराज, माझा आदरयुक्त विद्या पण बोलतो. आज आपल्याला चान्स भेटला. आपला बाप कोण आहे कोणाला माहिती आहे हो? आपल्या आईला माहिती आहे आपला बाप कोण आहे. आपली आई म्हणजे बंकटस्वामी महाराज, हे सर्व गुरुवर्य आहे. आणि आपल्या आईला सांगितलं मुक्ताबाई मेहुणला गुप्त झाली, मग संशय घेण्याचं कारण नाही. जो संशय घेऊन तो जोगमाराची अवलादच नाही महाराज. तुम्ही जर स्वतःला जोगमाराचे पट्टे म्हणून घेत असाल ना, तर या संत महात्म्याने आपल्याला मार्ग दाखवला. मार्ग लावून गेले आधी दयानिधी संत. काही काही महाराज आमच्याकडे येतात आणि म्हणतात, महाराज आम्ही सर्वत्र कडे मुक्ताबाई पाहतो, सर्वत्र कडे आम्हाला काही सारखंच आहे. त्या स्थितीला बंकटस्वामी महाराज होते, मामासाहेब होते, त्या स्थितीला होते महाराज. प्रत्येक विठ्ठल कुठे आहे? विठ्ठल स्थळी स्थळी भरला. प्रत्येक गावागावामध्ये विठ्ठलाचे मंदिर आहे गोविंद महाराज. पण आषाढी आणि कार्तिक आल्यानंतर आपण कुठं जातो? पंढरपूरला जातो. मग आईसाहेब जरी सर्व ठिकाणी असल्या भाई महाराज, ऐका, हवा सर्वत्र ठिकाणी आहे. बघा, सर्वत्र ठिकाणी हवा आहे. पण एखाद्या वेळेस जर आपण चाकणला जाता जाता जर आपल्या टायरमध्ये हवा जर गेली तर हवा तर सर्वत्र ठिकाणी आहे, मग ह्याने तिथून भरू चालणार नाही महाराज. एखाद्या योग्य ठिकाणी जावं लागेल. मुक्ताबाई जरी सर्वत्र ठिकाणी असल्या तरी बाहेर महाराज मेहुणला जावं लागेल.